47वा सामना कोलकाता नाईट रायडर्स आणि Delhi कॅपिटल्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सने 8 मॅचपैकी 5 मॅचमध्ये विजय आणि 3 मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 10 पॉईंट आहेत. ते पॉईंट टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी आहेत. तर Delhi कॅपिटल्सने 10 मॅचपैकी 5 मॅचमध्ये विजय आणि 5 मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे 10 पॉईंट आहेत. तर Delhi कॅपिटल्सला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी, प्लेऑफच्या रेसमध्ये आपल्याला सुरक्षित ठेवण्यासाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, त्यांचे दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे आणि दोन्ही टीमाची प्लेइंग 11 आणि कोणती टीम स्ट्रॉंग आहे आणि प्रेडिक्शन आपण शेवटला करणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. कोलकाताचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे, तेथे स्कोर खूप होतो. 190-200 त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. तर आपल्याला 190-200 या मॅचमध्ये स्कोर आपल्याला पाहायला भेटेल. मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये 32 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सनी 17 सामने जिंकले आहेत आणि Delhi कॅपिटल्सनी 15 सामने जिंकले आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्स थोडी Delhi कॅपिटल्सवर भारी आहे, परंतु Delhi कॅपिटल्ससुद्धा यावर्षी चांगली खेळत आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमाची प्लेइंग 11 कशी असणार आहे. आणि सुनील नारायण सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ए रघुवंशी, 4 नंबरला श्रेयस अय्यर, 5 नंबरला व्यंकटेश अय्यर, 6 नंबरला रिंकू सिंग, 7 नंबरला आंद्रे रसल, 8 नंबरला रमनदीप सिंग, 9 नंबरला दुष्मंता चमीरा, 10 नंबरला वरुण चक्रवर्ती, 11 नंबरला हिमांशू राणा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून कोलकाता नाईट रायडर्सकडून ए सुधाकर रॉय येईल. तर Delhiकडून जे फ्रासर मरुक आणि ए पोरेल सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर शाय होप, 4 नंबरला रिषभ पंत, 5 नंबरला ट्रिस्टन स्टब्स, 6 नंबरला अक्षर पटेल, 7 नंबरला के कुर्शेग्रा, 8 नंबरला कुलदीप यादव, 9 नंबरला लिझार्ड विलियम्स, 10 नंबरला मुकेश कुमार, 11 नंबरला खलील अहमद आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून Delhiकडून रकीक सलाम येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, Delhiची टीम या मॅचमध्ये जिंकेल का? Delhiची टीम कोलकाताच्या घरात जाऊन त्यांचा पराभव करेल का, त्याला हरवेल का आणि प्लेऑफमध्ये आपली शर्यत चांगली ठेवेल का? आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, मला वाटते Delhi कॅपिटल्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीमची मराठी प्रिडिक्शन करत असतो. जय महाराष्ट्र मित्रांनो.